महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, ह्या कामामुळं तालुक्यातील जनता एवढा खुश आहे आपल्यावर.
रक्षाबंधनच्या अगोदर ह्या महिलांना थोडंफार त्यांचे 3000 रुपये त्यांच्या खात्यात आपल्या सरकारने म्हणजेच महायुतीच्या सरकारने आज त्यांना रक्षाबंधनच्या अगोदर ओवाळणीचा आपलं म्हणून भावानी आपल्या महायुतीच्या सरकारने आपल्यापर्यंत हे पोहोचवलेले आहेत. शासनाचे कार्यक्रम होते 2-3 दिवस अगोदर भोसी सर्कलला, पिंपळडोह सर्कलला आणि आपलं भोकरमध्ये झालेले आहेत. बरेच काही अशी योजना आहेत सरकारने आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. 11 अशी विविध योजना होते, लाडकी बहीण म्हणावं, लाडका भाऊ म्हणावं, बळीराजाची योजना म्हणावं, तीर्थक्षेत्र आपले ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणावं, असे बरेच काही योजनाचं तिकडे प्रशिक्षण सुद्धा दिलेलं आहे आणि तिकडे नोंदणी सुद्धा झालेली. त्यात सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करून भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानते. आणि योजना आपल्या सरकारने एवढे आपल्या सोबत आलेले आहेत. आज मी माझ्या आजोबाला जेव्हा पाहते आणि सर्व जेव्हा म्हणतात की जसं शंकराच्या जटेतून गंगा वाहते तसं आपल्या शंकरराव चव्हाण साहेबांनी आपल्या मतदारसंघासाठी विकासाची गंगा इथपर्यंत आणलेली आहे आणि आपल्या मतदारसंघात पाणीचा प्रश्न हा मिटवलेला आहे. आज आपण इथे ज्या भूमिपूजनसाठी आलेलो आहोत तिथे सुद्धा आपल्या गावाकडची पाणीची हा तहान सुद्धा मिटणार आहे. त्याच्याबद्दल मी साहेबांचे खूप खूप आभार मानते की आपल्या गावाकडच्या लोकांची ही अडचण तुम्ही दूर करण्याबद्दल खरंच आभार मानते. आपल्या सर्व गावकऱ्यांना माझी विनंती राहील, मी नवीन आहे या सगळ्यात, आपल्या सर्वांचा साथ पाहिजे, आपल्या सर्वांचा आशीर्वाद पाहिजे. माझ्या आजी आजोबांचं, माझ्या आई वडिलांचं, आमचे सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं साथ आमच्यासोबत आहे. आता आपल्याकडे आपला आशीर्वाद, आपल्या गावाच्या लोकांचा आशीर्वाद इथे मागायला आलेले. इकडे सगळे गावातले माझ्या मंडळींना माझा खूप खूप नमस्कार आणि खूप खूप बोलल्याबद्दल धन्यवाद.